नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी इयत्ता चौथी, विषय गणित आणि घटक आहे संख्याज्ञान, त्यामधील उपघटक आंतरराष्ट्रीय व देवनागरी संख्याचिन्हे आणि या घटकामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येतात ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. हे पहा, संख्याज्ञान या घटकाअंतर्गत आंतरराष्ट्रीय व देवनागरी संख्याचिन्हे हा घटक या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. तर बघा, आंतरराष्ट्रीय म्हणजे काय आणि देवनागरी म्हणजे काय? तर मुलांनो, आंतरराष्ट्रीय म्हणजे जे इंग्रजी अंक असतात त्या इंग्रजी अंकांना आंतरराष्ट्रीय अंक असं म्हटलं जातं आणि देवनागरी म्हणजे जे मराठी अंक आहेत त्या मराठी अंकांनाच देवनागरी असं म्हटलं जातं. आता आपण आंतरराष्ट्रीय संख्या, आंतरराष्ट्रीय अंक या ठिकाणी आपण काय करूया, पाहूया. तर आता पहा, आंतरराष्ट्रीयमध्ये कोणते अंक येतात मग? 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 हे आंतरराष्ट्रीय अंक झाले. या अंकांना म्हणायचं आंतरराष्ट्रीय अंक. आणि देवनागरी अंक, देवनागरी अंक म्हणजे काय? तर देवनागरी अंकामध्ये 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. आंतरराष्ट्रीय अंकांमध्ये आणि देवनागरी अंकांमध्ये एकूण 10 अंक आहेत, 0 ते 9 पर्यंतचे. आणि हे अंक या घटकातील प्रश्न व्यवस्थित सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतील? देवनागरी आणि आंतरराष्ट्रीय अंक अचूकपणे ओळखता येणं गरजेचं आहे. आता एखादी संख्या देवनागरी सांगितली असेल तर आपल्याकडून ती आंतरराष्ट्रीयमध्ये लिहिण्याची शक्यता आहे किंवा आंतरराष्ट्रीय सांगितले असेल तर ती देवनागरीमध्ये लिहिण्याची शक्यता आहे. यासाठी काय करायचं, आंतरराष्ट्रीय आणि देवनागरी हे अगोदर समजून घ्यायचं. आंतरराष्ट्रीय म्हणजेच इंग्रजी अंक आणि देवनागरी म्हणजेच मराठी अंक. आता याच्यामध्ये असं एक प्रश्न, कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात पहा. याच्यामध्ये प्रश्न येऊ शकतात, देवनागरी संख्याचिन्ह एकूण किती आहेत? देवनागरी संख्याचिन्हे एकूण किती आहेत?
अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला आल्यावर आपण आता मगाशीच पाहिलं, देवनागरी संख्या चिन्हे किती आहेत पहा, 0 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजेच हे 1 ते 9 9 आणि 0 1 एकूण किती येतं 10. तर या ठिकाणी ज्या ठिकाणी या ठिकाणी पर्याय आपण लिहूया, हे पर्याय आहेत. तर या पर्यायापैकी हे किती अंक आहेत? जर हे 10 अंक आहेत तर मग आपला पर्याय क्रमांक 3 हा आहे. या त्या ठिकाणी उत्तरपत्रिकेच्या ठिकाणी 3 नंबरचा जो पर्याय आहे त्या 3 नंबरच्या पर्यायाच्या वर्तुळाला आपण काय करायचंय, रंगवायचं आहे, गोल करायचा आहे. हे पहा, त्यानंतर अशा पण पद्धतीचे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी येऊ शकतात. 5325 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये कशी लिहा, आणि या पद्धतीचे पर्याय आपल्याला जर दिलेले असतील बघा, तर या ठिकाणी आपल्याला आंतरराष्ट्रीय आणि देवनागरी ही संख्या चिन्ह जे अंक आहेत हे ओळखता आले पाहिजे. देवनागरीमध्ये कुठले आहेत, आंतरराष्ट्रीयमध्ये कुठले. आता हे देवनागरीमध्ये दिलेत, याचं फक्त आंतरराष्ट्रीय करायचं आहे आपल्याला. मग आंतरराष्ट्रीय म्हणजेच काय, की हे अंक फक्त इंग्रजीमध्ये कुठल्या पर्यायामध्ये अचूकपणे दिलेले आहेत. तर 5325 या ठिकाणी बघा, हा 5 देवनागरीमध्ये दिलेला आहे, त्यामुळं पहिला पर्याय या ठिकाणी येत नाही. दुसऱ्यामध्ये बघा 5 आंतरराष्ट्रीयमध्ये आहे, 3 आहे, परंतु 2 आणि 5 देवनागरीमध्ये आहे, त्यामुळं हाही पर्याय येत नाही. त्यानंतर इथं 5 हा देवनागरीमध्ये दिलेला आहे, त्यामुळं हाही पर्याय येणार नाही. आता या ठिकाणी बघा 5 3 2 5 हे चारही अंक आंतरराष्ट्रीयमध्ये योग्य पद्धतीने अचूक पद्धतीने दिलेले आहेत, म्हणजे हा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. जर या ठिकाणी या क्रमांकाचं 4 नंबरचं जे वर्तुळ आहे ते आपल्याला या ठिकाणी अचूकपणे रंगवायचं आहे. यानंतर आपल्याला अशा पद्धतीचाही काही त्या ठिकाणी प्रश्न येऊ शकतात. हे पहा, पुढीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. या ठिकाणी देवनागरी आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे दिलेली आहेत, त्यामध्ये चुकीचा पर्याय जो असेल तो आपल्याला काय करायचा आहे, निवडायचा आहे. आता आपण पाहूया, हे पहा 54,305 म्हणजे 54305 हे अंक पुढं आंतरराष्ट्रीयमध्ये लिहिलेले आहेत, बरोबर आहेत का? 54,305 सगळे अंक आंतरराष्ट्रीयमध्ये आणि देवनागरीमध्ये ही योग्य जोडी आहे, म्हणजे बरोबर आहे. 21,853 या ठिकाणी बघा 21,853 यामध्ये पण बरोबर अशी जोडी लिहिलेली आहे. 22,024 या ठिकाणी बघा 22,024च आहे, परंतु ही आंतरराष्ट्रीयमध्ये जोडी आहे आणि ही देवनागरीमध्ये आहे. परंतु या ठिकाणी काय केलेलं आहे, देवनागरी व आंतरराष्ट्रीय लेखनातील फरक या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. म्हणून पर्याय क्रमांक 3 ही जोडी काय आहे या ठिकाणी चुकीची जोडी आहे. त्या प्रश्न या त्यातील 3 नंबरचा जो वर्तुळ आहे त्या 3 नंबरच्या वर्तुळाला आपण अचूकपणे या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचं आहे. यानंतर आपल्याला एखादी रक्कम असेल आणि ती रक्कम किंवा ती संख्या असेल, ती संख्या आंतरराष्ट्रीयमध्ये कशी लिहाल किंवा देवनागरीमध्ये कशा लिहाल अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. किंवा एखादी ठराविक संख्या दिलेली आहे, आंतरराष्ट्रीयमध्ये दिलेली आहे, तर एखाद्या स्थानावरचा अंक देवनागरी संख्याचिन्हामध्ये कसा लिहाल किंवा देवनागरीमधली एखादी संख्या दिली असेल तर एखाद्या त्याच्यामधील स्थानावरचा अंक आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये कसे लिहाल अशा प्रकारचे प्रश्न. त्यानंतर खाली जे पर्याय दिलेले आहे या पर्यायातील देवनागरी व आंतरराष्ट्रीय अंक बरोबर योग्य पद्धतीने कुठल्या जोडीमध्ये लिहिलेले आहेत ती जोडी निवडा. अशा पद्धतीचे आंतरराष्ट्रीय आणि देवनागरी संख्याचिन्हावर या ठिकाणी आपल्याला काय करायला लागतील, प्रश्न येऊ शकतील. त्या अनुषंगानं या घटकामध्ये विद्यार्थ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण अचूकपणे निरीक्षण करणे आणि संख्या तंतोतंत ठरवणे, निवडणे. धन्यवाद.